बातम्या विस्तारानं पाहूयात. बुलेटिनच्या सुरुवातीला राज्याच्या राजकारणातनं अत्यंत महत्वाची बातमी आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम मतांचं मोठ्या प्रमाणात विभाजन होणार असल्याची शक्यता दिसतीये. यंदा 288 विधानसभा मतदारसंघामध्ये 420 उमेदवार रिंगणात आहेत आणि त्याचमुळे मुस्लिमांना अनेक पर्यायी उमेदवार मिळणार आहेत. नोंदणीकृत पक्षांच्या उमेदवारांची संख्या मोठी असून महाविकास आघाडीनं 11 तर महायुतीनं 6 मुस्लिमांना उमेदवारी दिली आहे. राहुल कुलकर्णी आपल्याला या संदर्भातली अधिकची माहिती देणार आहेत. राहुल, आपण पाहतो यंदाच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम मतांचं मोठ्या प्रमाणात विभाजन होणार असल्याची एक शक्यता आहे. कुणाला फायदा होईल, कुणाला तोटा होईल आणि या सगळ्याचं राजकीय गणित नेमकं कसं असेल?
लोकसभा निवडणुकीमध्ये MDM जे मुस्लिम, दलित आणि मराठा हे कॉम्बिनेशन हे महाविकास आघाडीच्या बाजूने गेलं आणि मुस्लिम बांधवांसाठी जेव्हा भारतीय जनता पार्टीनं आपल्याला न मिळालेल्या मताचं विश्लेषण केलं तेव्हा एक टर्म कॉईन केली होती, ती होती वोट जिहादची. आणि असं सांगितलं गेलं होतं की मस्जिदीमधून आणि धर्मगुरूंनी सुद्धा फतवे काढले, म्हणजे तिथून सांगण्यात आलं की तुम्ही महाविकास आघाडीला मत द्या. आता विधानसभा निवडणुकीचं विश्लेषण करत असताना हे चित्र थोडंसं बदलताना दिसतं आहे. म्हणजे मुस्लिम समुदायासाठी अनेक सारे पर्याय उपलब्ध आहेत. 288 विधानसभा मतदारसंघामध्ये 420 उमेदवार हे मुस्लिम समुदायाचे आहेत. प्रस्थापित राजकीय पक्षापैकी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनं म्हणजे शरद पवार गट आणि काँग्रेसनं तुलनेनं अधिकचे उमेदवार दिलेले असले तरी प्रपोर्शन ऑफ लोक जी काही लोकसंख्या आहे त्याच्या तुलनेमध्ये ते नाहीये. भारतीय जनता पार्टीने तर एकही उमेदवार दिलेला नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसनं 5 आणि एकनाथ शिंदेनी 2 उमेदवार दिलेले आहेत. आता ह्या परिप्रेक्ष्यामध्ये महाविकास आघाडीच्या विरोधात हे परसेप्शन का जाऊ शकतं? तर आपण दोन उदाहरणं बघू. एक आहे छत्रपती संभाजीनगर पूर्वमध्ये की जिथे इम्तियाज जलील हे स्वतः MIM चे उमेदवार आहेत, किंवा सोलापूर मध्य की ज्या ठिकाणी, किंवा सोलापुरातल्या 2 शहरातल्या लढती की ज्या ठिकाणी MIM चे उमेदवार हे तुलनेनं लोकसभा उमेदवाराच्या तुलनेनं प्रबळ आहेत. आता महाविकास आघाडीला पूर्वी जे एक गठ्ठा मतदान झालं ते जर यावेळेला होणार नसेल तर शक्यता अधिकची आहे की याचा फटका महाविकास आघाडीला बसेल. कारण एक गठ्ठा न मतं मिळाल्यामुळं लोकसभा विधानसभेच्या तुलनेमध्ये विधानसभे मताचं मार्जिन जे असतं ते फार कमी असतं. आणि जर मुस्लिम मतदारांनी MIM किंवा समाजवादी पक्ष किंवा तत्सम असलेला प्रबळ उमेदवार असा विचार केला तर ते महायुतीच्या पथ्यावरती पडेल आणि महाविकास आघाडीच्या विरोधात जाईल. विशेषतः मुंबईमध्ये ते होऊ शकतं. या सगळ्याचा अर्थ असा आहे की जे लोकसभा निवडणुकीमध्ये घडलं, जे गणित लोकसभा निवडणुकीनंतर 155 विधानसभा मतदारसंघाचं आणि महायुतीकडनं सुद्धा एक 26 मुस्लिम बहुल मतदारसंघाचं जे गणित मांडलं गेलं होतं ते तसं होण्याची शक्यता नाहीये. आणि काही मुस्लिम स्कॉलरशिपवर मी बोललो तर त्यांचं असं मत आहे की स्थानिक पातळीवरती त्या उमेदवाराचं समजा तो नगरसेवक असेल तर त्याचं जे काही असलेला संबंध आहे त्याचा परिणाम होईल आणि एक गठ्ठा मतदान काही महाविकास आघाडीला होणार नाही. कदाचित MIM किंवा समाजवादी पक्षाचे सुद्धा 1-2 उमेदवार हे आमदार म्हणून विधिमंडळामध्ये येतील अशी शक्यता आहे.
निश्चित, आणि त्यामुळे कुठेतरी मविआला याचा तोटा होऊ शकतो असं सुद्धा एकंदरीत चित्र बघायला मिळत आहे. आणखी कोणती उदाहरणं आहेत, जसं तुम्ही संभाजीनगरचं उदाहरण सांगितलं त्या पद्धतीनं आणखी कोणतीही अशी प्रामुख्यानं उदाहरणं आहेत ज्या ठिकाणी मविआ किंवा महायुतीला सर्वाधिक फटका बसू शकतो?
धुळे आणि मालेगाव, आपण आता प्रामुख्यानं उत्तर महाराष्ट्रातल्या ह्या दोन जागांचा विचार केला तर मालेगावमध्ये जेवढे म्हणून उमेदवार आहेत सगळ्यांना माहिती की तो बहुसंख्याक असलेला मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे. तिथे MIM चे उमेदवार निवडून आलेले होते. धुळ्यामध्ये पण धुळ्यातनं MIM चे उमेदवार निवडून आलेले होते. जसे मुंबईमधनं एक उमेदवार निवडून आला आणि छत्रपती संभाजीनगरमधून एक उमेदवार निवडून आला. तर मालेगावमध्ये साधारणपणे 17 ते 20 उमेदवार हे फक्त मुस्लिम समुदायाचे आहेत आणि प्रस्थापित राजकीय पक्षापैकी ज्या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना तिथे उमेदवार दिलाय त्याच्या तुलनेत तेवढेच तुल्यबळ उमेदवार हे तिथे असलेल्या मुस्लिम समुदायाचे. धुळ्या शहरामध्ये कायमस्वरूपी जे काही जाती तणावाचं गणित असतं, त्यानंतर बऱ्याच वेळेला महाविकास आघाडीकडनं धुळे ग्रामीण किंवा धुळे शहरामध्ये मुस्लिम समुदायाचा उमेदवार देण्याचा प्रयत्न होतो, परंतु तिथे सुद्धा आता लढत सोपी नाहीये. मुंबईमध्ये सुद्धा काँग्रेस पक्षानं जे 5 उमेदवार उभा केलेले आहेत त्या उमेदवारांची थेट लढत समाजवादी पक्षाबरोबर होती आहे. हे खरं आहे की समाजवादी पक्षाने म्हटलं होतं की आम्हाला किमान 8 ते 9 जागा द्या, त्या काँग्रेसने दिल्याच नाहीत. आणि आपल्याला आठवत असेल तर अल्पसंख्याक समुदायाच्या वतीनं एक अशा पद्धतीची ठराव घेऊन ती काँग्रेस पक्षाकडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे मागणी केली गेली होती की तुम्हाला फक्त आम्ही काही मतासाठीच हवे आहोत का? आणि मग त्याचं निवेदन माध्यमामध्ये प्रकाशित झालं. अगदी काही जणांनी तर थेटपणे तुम्ही आम्हाला संधी नाही दिली तर भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊ असं म्हटलं. या परिप्रेक्ष्यामध्ये काँग्रेस पक्षाकडनं जरी उमेदवारांची संख्या वाढलेली असली तरी ते पुरेसं प्रतिनिधित्व नाहीये असं मुस्लिम समुदायाला वाटतं आहे आणि त्याचं रिफ्लेक्शन मुंबईपासून ते धुळे, मालेगाव इथपर्यंत येऊ शकतं. अशी काही आणखी उदाहरणं आपल्याला देता येतील की ज्याचं गणित हे बिघडू शकतं. अगदी नांदेड शहरातला एक मतदारसंघ असा आहे की जिथे काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत अब्दुल सत्तार, ते सिल्लोडवाले सत्तार नव्हे, अब्दुल सत्तार हे नांदेडमधनं माजी महापौर निवडणूक लढतात, पण तिथे सुद्धा त्या मुस्लिम उमेदवारामुळे इतर मतदारसंघावरती त्याचा प्रभाव पडेल असं म्हटलं जात आहे.
निश्चित, आणि त्यामुळे महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, दोघांसाठी ही लढत आता सोपी राहिलेली नाही हे एवढं मात्र निश्चित. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.